कल्याण लोकसभेत डोंबिवली शहर नगरसेवक आणि महिला जिल्हा संघटक यांचा शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश ठाणे येथे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थित केला शिवसेनेत प्रवेश कल्याण लोकसभेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा खिंडार पडलाय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक यांच्यासह महिला जिल्हा संघटक कविता गावंड आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण पूर्वेतील माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केलाय कल्याण लोकसभेत मागील दहा वर्षात झालेल्या विकासाने प्रभावित होऊन विकासाची आणि खऱ्या शिवसेनेची साथ देण्याचा निर्णय आपण घेतला असून ज्या ठिकाणी आपल्या कामाची किंमत होते तिथे आपण आल्याची प्रतिक्रिया यावेळी विवेक खामकर यांनी दिली आहे कल्याण लोकसभेत एकीकडे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मागील दहा वर्षात केलेल्या विक्रमी विकास कामांचं सादरीकरण जनतेसमोर ठेवत जोरदार प्रचार सुरू तर ठाकरे गटाचे उमेदवार वैशाली दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे हे डोंबिवलीत आले होते त्यांच्या दौऱ्याला काही तास उलटत नाही तोच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा करेक्ट कार्यक्रम केला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज खऱ्या अर्थाने शिवसेनेत प्रवेश केला आहे खूप उत्साहाचं वातावरण आहे या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जे आहे या कल्याण लोकसभा आणि भिवंडी लोकसभेच्या प्रचारासाठी येत आहेत आणि त्याची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे मोठ्या उत्साहाचं वातावरण या दोन्ही लोकसभेमध्ये आणि कल्याण लोकसभेमध्ये तर एवढा उत्साह आहे की तुम्ही दोन तारखेला जेव्हा कल्याण लोकसभेमध्ये जे आहे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी महायुतीचा उमेदवार जेव्हा जाईल तेव्हा न भूतो न भविष्य अशी गर्दी जी आहे अशी कार्यकर्त्यांची गर्दी असेल नागरिकांची गर्दी असेल विविध समाजातील लोकांची गर्दी असेल ही आपण त्या ठिकाणी अनुभवायला हो नक्की या की कल्याण लोकसभेतील जनता जी आहे ही कशाप्रकारे जी आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेवरती आणि महायुतीवरती जे आहे हे कशाप्रकारे प्रेम करते

त्यामुळे आज मी कविता गावण आपल्या उबाटाच्या जिल्हा संघटक विवेक खामकर प्रमुख राधिका गुप्ते विधानसभा संघटक किरण मुंडकर शहर संघटक आणि युवती सेनेच्या जिल्हा संघटक मीना शिर्के आणि नगरसेवक कल्याणचे पुरुषोत्तम चव्हाण आणि इतर सर्व पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी आज डोंबिवली आणि कल्याणमधले शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झाल्यानंतर आपण पाहतो आहे की अनेक जिल्ह्यातले अनेक तालुक्यातले पदाधिकारी कार्यकर्ते लोकप्रतिनिधी का मोठ्या प्रमाणावर शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत ही प्रक्रिया निरंतर चालू है। खरम तेरा आहे खरं म्हणजे पन्नास एक्कावन्न आमदार तेरा खासदार हे सर्व जे आहे लोकप्रतिनिधी अनेक हजारो नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य सरपंच असे अनेक लोक गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये राज्यभरातून त्यांनी साथ दिलेली आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो खरं म्हणजे हे सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि एक सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री सर्वसामान्य मुख्यमंत्री म्हणून मी काम करतो आहे आणि म्हणून या राज्यामध्ये झालेली विकासाची कामं आणि सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी युवा ज्येष्ठ या सर्वांसाठीच आम्ही घेतलेले निर्णय सुरू केलेल्या योजना जे आहेत त्यामुळे लोक सरकारच्याबद्दल खूप हो प्रभावित आहेत हे काम करणारं सरकार आहे हे घरी बसणारं सरकार नाही किंवा फक्त फेसबुक लाईव्ह करणारं सरकार नाही तर प्रत्यक्ष लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं सरकार आहे आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर लोक विश्वास दाखवत आहेत आणि ह्या हा कारवा आता वाढतच जाणार आहे खरं म्हणजे आज आपण पाहतो हो आहे की निवडणुका यांचा सर्व धूमधाम सुरू आहे आणि महायुतीला देखील लोक पसंत करत आहेत या राज्यामध्ये देशामध्ये मोदी साहेबांना पसंती देत आहेत आणि देशभरामध्ये एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही निवडणूक लढवतो आहे महाराष्ट्रात देखील विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो आहे त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे त्यांना काय बोलावं आणि काय आरोप करावे तेच सुचत नाही आणि म्हणून ते केलेली आमची कामं झालेला विकास याच्याकडून लोकांचं लक्ष दुसरीकडे वेधण्यासाठी नवीन नवीन काहीतरी फंडे आहेत संविधान बदलणार हमकं करणार तमकं करणार लोकशाही धोक्यात आहे खरं म्हणजे महाविकास आघाडी जेव्हा इथे सरकारमध्ये होती तेव्हा मी सरकारमध्ये होतो परंतु मी काही मुख्यमंत्री नव्हतो प्रमुख नव्हतो पण त्यावेळेस देखील लोकशाहीचा खून त्यांनी केला लोकशाहीचा गळा त्यांनी घोटला महाचा हनुमान चालीसा म्हणणाऱ्या नवनीत राणा आणि रवी राणाला चौदा दिवस जेलमध्ये घातलं हा गुन्हा पत्रकारांना तुमच्या अनेक लोकांना जेलमध्ये घातलं आज कितीतरी निरपराध लोकांना जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न त्यांनी केला घातले पण आणि त्यामुळे लोकशाहीचा गळा आणि खून कोणी केला आहे हे जनतेला माहीत आहे आज आमच्या सरकारमध्ये सर्वसामान्यांना न्याय देण्याचं आम्ही काम करतो त्यामुळेच सर्व लोक आमच्यासोबत काय येत आहेत यामुळेच आज कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये देखील हे सर्व कल्याण लोकसभा मतदारसंघातले लोक आहेत कल्याण लोकसभा मतदारसंघ दिवसागणित मजबूत होत चालला आहे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं दहा वर्षातलं काम आणि विकासाचा अजेंडा हे सगळं बघून लोक महायुतीच्या सोबत आहेत आणि कल्याणमध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांच्या आजच्या प्रवेशामुळे आणखी कल्याण लोकसभा अजून मजबूत झालेली आहे त्यामुळे मला आणखी काही जास्त सांगण्याची आवश्यकता नाही मला वाटतं डोंबिवलीत काय राहिलं आहे का विवेक येईल <laughs> <बाती है। laughs> आता सर्व प्रमुख लोक या ठिकाणी आलेत मी त्यांचं मनापासून स्वागत करतो त्यांना शुभेच्छा देतो